नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, GK वाली मॅडम या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत general knowledge या विषयावर काही महत्त्वाची प्रश्नोत्तरे, जी परीक्षेमध्ये नेहमी विचारण्यात येतात. ही प्रश्नोत्तरे तुम्हाला सरळ सेवा भरती, MPSC, UPSC आणि इतर सर्वच परीक्षांमध्ये उपयोगी पडतील आणि अशाच प्रकारची प्रश्नोत्तरे परीक्षेमध्ये नेहमी विचारण्यात येतात. जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्याल. चला तर मग वेळ वाया न घालवता आपण आपल्या प्रश्नाला सुरुवात करूया. तर आजचा आपला पहिला प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक 1, भारताचे सध्याचे सरन्यायाधीश कोण आहेत? ऑप्शन आहे ए DY. Chandrachud, B NV. Ramana, C S.A. Bobde, D Deepak Mishra. तर आपले उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए DY. Chandrachud. DY. Chandrachud हे भारताचे सध्याचे सरन्यायाधीश आहेत. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक 2, भारतात सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांची निवड कोण करतो? तर ऑप्शन आहे ए राष्ट्रपती, बी पंतप्रधान, सी मुख्य न्यायाधीश, डी संसद. तर भारतातील सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांची निवड कोण करतो? तर राष्ट्रपती करतो. तर आपले उत्तर होईल ऑप्शन क्रमांक ए राष्ट्रपती. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक 3, भारतीय संविधानानुसार सर्वोच्च न्यायालयांच्या न्यायाधीशाची सेवानिवृत्ती वय कोणते आहे? ऑप्शन आहे ए 60 वर्षे, बी 62 वर्ष, सी 65 वर्ष, डी 70 वर्ष. तर आपले उत्तर आहे ऑप्शन सी 65 वर्ष. भारतीय संविधानानुसार सर्वोच्च न्यायालयांच्या न्यायाधीशांची सेवानिवृत्ती वय 65 वर्ष हे आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक 4, भारताच्या संविधानाच्या कोणत्या अनुच्छेदानुसार सर्वोच्च न्यायालयाची स्थापना झाली? तर खाली ऑप्शन आहेत ए अनुच्छेद 124, बी अनुच्छेद 143, सी अनुच्छेद 214, डी अनुच्छेद 32. तर आपले उत्तर होईल ऑप्शन क्रमांक ए अनुच्छेद 124. भारताच्या संविधानाच्या अनुच्छेद 124 नुसार सर्वोच्च न्यायालयाची स्थापना झाली. आता पुढील प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक 5.
हायकोर्टच्या म्हणजेच उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांची वयोमर्यादा किती आहे? ऑप्शन आहे ए 60 वर्ष, बी 62 वर्ष, सी 65 वर्ष, डी 70 वर्ष. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी 62 वर्ष. हायकोर्टच्या उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांची वयोमर्यादा ही 62 वर्ष आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 6. भारताच्या संविधानानुसार सर्वोच्च न्यायालयाचा मुख्य कार्य कोणता आहे? ऑप्शन आहे ए कायदे तयार करणे, बी घटनात्मक बाबींची सुनावणी करणे, सी निवडणुका घेणे, डी देश चालवणे. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी घटनात्मक बाबींची सुनावणी करणे. भारताच्या संविधानानुसार सर्वोच्च न्यायालयाचा मुख्य कार्य आहे घटनात्मक बाबींची सुनावणी करणे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 7. भारताच्या सर्वोच्च न्यायालयात किती न्यायाधीश असू शकतात? तर ऑप्शन आहे ए 24, बी 34, सी 42, डी 50. तर आपले उत्तर आहे ऑप्शन बी 34. भारताच्या सर्वोच्च न्यायालयात 34 न्यायाधीश असू शकतात. आता पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 8. सर्वोच्च न्यायालयाचे निर्णय भारतभर लागू असतात का? ऑप्शन दिलेले आहे ए होय, बी नाही. इथे होय किंवा नाहीमध्ये तुम्हाला उत्तर द्यायचं आहे. तर आपले उत्तर आहे ऑप्शन ए होय. सर्वोच्च न्यायालयाचे निर्णय भारतभर लागू असतात. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 9. मित्रांनो, ही सर्व प्रश्नोत्तरे तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची आहेत आणि प्रत्येक परीक्षेमध्ये अशा प्रकारचे प्रश्न विचारण्यात येतात. भारताच्या कोणत्या राज्यात उच्च न्यायालय नाही? ऑप्शन आहे ए गोवा, बी सिक्कीम, सी मेघालय, डी अरुणाचल प्रदेश. तर उत्तर होईल ऑप्शन डी अरुणाचल प्रदेश. भारताच्या अरुणाचल प्रदेश या राज्यात उच्च न्यायालय नाही. आता यानंतरचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 10. भारताचे सर्वोच्च न्यायालय कोणत्या न्यायालयाची पर्याय म्हणून काम करते? ऑप्शन आहे ए जिल्हा न्यायालय, बी उच्च न्यायालय, सी सत्र न्यायालय, डी कोणतेही नाही. तर आपले उत्तर होईल ऑप्शन बी उच्च न्यायालय. भारताचे सर्वोच्च न्यायालय उच्च न्यायालयाची पर्याय म्हणून काम करते. आता पुढचा प्रश्न घेऊया, प्रश्न क्रमांक 11.
सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांना पदावरून कोण हटवू शकतो? तर ऑप्शन आहे ए राष्ट्रपती, बी पंतप्रधान, सी संसद, डी राज्यसभा. तर उत्तर होईल ऑप्शन सी संसद. सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांना पदावरून संसद हटवू शकते. तर आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 12. भारतातील न्यायव्यवस्था कोणत्या प्रकारची आहे? ऑप्शन आहे ए एकस्तरीय, बी द्विस्तरीय, सी त्रिस्तरीय, डी चतुस्तरीय. तर आपले उत्तर होईल ऑप्शन सी त्रिस्तरीय. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 13. हायकोर्ट किती राज्यांसाठी एकत्र असू शकतो? ऑप्शन आहे ए 1, बी 2, सी 3, डी 4. तर हायकोर्ट हे 4 राज्यांसाठी एकत्र असू शकते. तर आपले उत्तर होईल ऑप्शन क्रमांक डी 4. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 14. पंचायती राज व्यवस्थेतील न्यायालयाला काय म्हणतात? ऑप्शन आहे ए लोक अदालत, बी जिल्हा न्यायालय, सी ग्राम न्यायालय, डी सर्वोच्च न्यायालय. तर पंचायती राज व्यवस्थेतील न्यायालयाला ग्राम न्यायालय म्हणतात. तर आपले उत्तर होईल ऑप्शन क्रमांक सी ग्राम न्यायालय. आता पुढचा आणि शेवटचा प्रश्न घेऊया, प्रश्न क्रमांक 15. सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांची निवड कोणत्या प्रणालीद्वारे होते? ऑप्शन आहे ए लोकसभा, बी कोलेजियम सिस्टम, सी राज्यसभा, डी गुप्त मतदान. तर आपले उत्तर होईल ऑप्शन बी कोलेजियम सिस्टम. सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांची निवड कोलेजियम सिस्टम या प्रणालीद्वारे करण्यात येते. तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन महत्त्वाचे व्हिडिओ पाहायला मिळतील.